सावरगावची कन्या मंत्रा मंगेश कुऱ्हे हिने महाराष्ट्रात, भारतात स्विमिंगमध्ये अनेक पुरस्कार प्राप्त केले, परंतु आता इंटरनॅशनल चॅम्पियनशिप मलेशियामध्ये प्रथम क्रमांक पटकावून सावरगावचं नाव अतिशय उंचीवर गेलं आहे. मलेशिया येथे झालेल्या इंटरनॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिपमध्ये दोन किलोमीटर स्पर्धेत प्रथम स्थान पटकावलं. या दोन किलोमीटर स्विमिंगमध्ये वेगवेगळ्या वयोगटातील कॅटेगरीमध्ये देखील अव्वल क्रमांक पटकावला. यापूर्वी मंत्राने दोन हजार बावीसमध्ये अडतीस किलोमीटर धरमतर ते गेट ऑफ इंडिया हे अंतर सात तास एक्कावन्न मिनिटांमध्ये पार करून आतापर्यंतच्या स्विमिंगमध्ये सर्व मुलींचे रेकॉर्ड तोडले. धरमतर ते गेट ऑफ इंडिया अडतीस किलोमीटर स्विमिंग करून तिचं नाव आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालंय. दोन हजार एकवीसमध्ये सतरा किलोमीटर एलिफंटा ते गेट ऑफ इंडिया सतरा किलोमीटरचं अंतर पार करून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नावाची पुन्हा नोंद झाली. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या नॅशनल स्विमिंग चॅम्पियनशिप कांस्य पदक पटकावलंय. मंत्राला लहान वयापासूनच पोहण्याचं प्रशिक्षण दिलंय. मंत्राला पाण्याचं आकर्षण असल्यानं समुद्राच्या पाण्यात, धरणात, विहिरीत, नदीमध्ये पोहण्याला अजिबात भीती वाटत नाही. मंत्राने सी स्विमिंगबरोबरच पूल स्विमिंगमध्ये सुद्धा खूप प्रावीण्य प्राप्त केलं. दहा वर्षामध्ये तीनशे मेडल्स आणि एकोणतीस ट्रॉफी पटकावल्या. मंत्राला पुढील वाटचालीसाठी समस्त ग्रामस्थ सावरगाव यांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.